तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीने संगणक प्रशिक्षणार्थी महिलांना प्रमाणपत्र वाटप. महिला सशक्तीकरण व बळकटीकरणासाठी शासन अनेक योजना राबवित आहे. यामध्ये तारदाळ ग्रामपंचायत तारदाळ यांच्या वतीने महिलांसाठी मोफत संगणक प्रशिक्षण देण्यात आले. 3 महिन्याच्या प्रशिक्षणानंतर युवती व महिलांना तारदाळ ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच पल्लवी पवार, ग्रामपंचायत सदस्य दीपाली कोराणे, राणी माने, सुवर्णा दाते, मालुबाई चौगुले, खोतवाडी सरपंच विशाल कुंभार, अशोक भुजवडकर, सचिन कांबळे, रणजित पवार, बबलू कोळी यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. या प्रशिक्षणामध्ये 35 युवती व महिलांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. सदरचे संगणक प्रशिक्षण आदित्य कॅम्प्युटर यांच्या वतीने देण्यात आले. व्यवसाय, नोकरी, उद्योजक व स्वतःच्या पायावर महिलांनी उभे राहता यावे यासाठी तारदाळ ग्रामपंचायतीने महिलांसाठी मोफत संगणक प्रशिक्षणाचे आयोजन केले होते. 20 मार्च ते 21 जूनपर्यंत गेली 3 महिने कन्या विद्यामंदिर येथे युवती व महिलांना प्रशिक्षण देण्यात येत होते. यामध्ये अनेक प्रकारचे कोर्स महिलांना शिकविण्यात आले. प्रमाणपत्र वाटप प्रसंगी अनेक युवती व महिलांनी आपला अनुभव कथन करत आदित्य कॅम्प्युटर यांच्या माध्यमातून सहज व सुलभ पद्धतीने संगणकाचे ज्ञान आम्हाला मिळाले. तसेच आदित्य कॅम्प्युटरचे सचिन कांबळे यांनी संगणक प्रशिक्षणासाठी अथक परिश्रम घेऊन विद्यादान देण्याचे काम केले आहे. त्यामुळे प्रशिक्षणार्थी महिलांनी त्यांचे कौतुक करत त्यांचा सन्मान केला. सदर कार्यक्रम प्रसंगी तंटामुक्त अध्यक्ष रमेश नर्मदे, दीपक पवार, पिंटू दाते, गजानन पाटील, सतीश नर्मदे, अशोक चौगुले, भरत चौगुले, महादेव चोपडे, भाऊसो चौगुले, विनायक वड, विनायक कोळी यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.